Spiritual angles also towards rock balancing, because तुम्ही विचार करा, तुम्ही अशा दगडाला हात लावताय जो लाखो करोडो वर्षापासून इथंच आहे.
हं, हं.
You come into a life, you pick that rock, you balance it in such a way that it was never ever like that, and तो that it emits positive vibes, energies.
हं. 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 हं.
मला असं फील होतं, कारण की तुम्ही प्रार्थना कशाची करता?
हं, हं. हं.
दगडाचीच करता ना. का करता?
हं.
कारण की एनर्जीच आहेत त्याच्यात.
हं.
So here you are just doing it yourself by focusing and keeping patience in that, and then you balance it.
हं. तर अ, एक मला सांग, मुलांना, छोट्या मुलांना अ, किती मिनिमम एज ग्रुपमध्ये काय सेवन एजमध्ये शिकवलं आहेस?
Seven seven plus, कारण की सहा मी ट्राय केलं होतं.
हं. हं.
सो I won't, म्हणजे मी व्हॅल्यू नाही ठेवू शकत त्याच्यामध्ये.
हं, हं, हं.
ओके, जर समजा सहा वर्षाचा मुलगा आला, त्याला कळणारच नाही ग्रॅव्हिटी काय आहे.
हं.
ओके, त्याला कळणारच नाही की हा दगड असाच का ठेवायचा, कारण की त्याचं माइंडसेट नाही येतं एवढं.
हं. हं, हं, हं.
बट मी सहा वर्षाचा आला, चार वर्षाचा आला, मी देऊन टाकतो दगड, खेळत बसतो, तर ते लगोरी लावतात.
हं, हं, हं. हं, हं. अच्छा. <laughs> आणि अ, हे जे मुलांना आहे, when you are teaching them स्कूल्समध्ये वगैरे जो प्रोग्राम करून शिकवतो, what's your agenda, what you want to like rock balancing एक स्किल आहे ती शिकवतोय, you are saying it's like a game, ठीक आहे, अ, पण what you want to achieve किंवा स्कूल्सचा काय एक्सपेक्टेशन्स असतात when they they are calling you?
त्यांचं एक्सपेक्टेशन हेच असतं की their kids should be focusing more, enhancing focus, patience आणि क्रिएटिव्हिटी.
हं. हं. हं.
आणि सर्वात महत्त्वाचं, मी विचारतो लहान मुलांना की अरे बाळा, मोबाईल खूप कोण सर्वात जास्त मोबाईल वापरतं? मग सगळे हात वर करतात, कारण की मी हात वर करतो.
हं. हं. हं, हं.
आणि मग नंतर मी त्यांना विचारतो, स्वतःच विचारतो की तुम्हाला असं वाटतं का की तुम्ही खूप जास्त मोबाईल वापरताय म्हणून तुम्हाला ते कमी केलं पाहिजे?
हं. हं.
त्याच्यातनंच पोरं हात वर करतात.
हं.
आणि मग नंतर मी म्हणतो की this is the solution.
हं, हं, हं.
I am not forcing them to do it now, I am just keeping that spark की हां, ही क्युरिओसिटी आहे, असं केलं तर लय भारी दिसतंय.
हं, हं.
मग त्यांना असं भारी वाटतं ना की अरे कसं काही शक्य नव्हतं, आता मी बॅलन्स केलं आहे.
हं, हं.
म्हणून तो एन्ग्रॉसिंग होतं की ते डोपामिन रिलीज होतं आणि त्याच्यामुळं ते करत बसतात.
हं, हं. हं. हं, हं. करत असतात.
कारण की प्रत्येक वेळी दगड बदलतोय, पॉईंट बदलतोय, कलर बदलतोय, टेक्स्चर्स बदलत आहेत, वेट बदलतोय.
हं. हं. हं.
So every time you hit that dopamine.
Correct. तर अ, हे ही जी मुलं तू when they learn from you, do they go back and practice घरी करतात ते लोकं?
Yes, कारण की मी होमवर्क देतो ना.
अच्छा. मला होमवर्क नव्हता मिळाला.
होमवर्क हेच आहे की होमवर्क हाच आहे की मी जे केलं होतं सर्वात पहिल्यांदा ते त्यांना करायला लावतो.
हां. हां.
ती एक वीट एका पॉईंटवरती मला पाहिजे, आठ पॉईंटमधनं एका पॉईंटवर लावून दाखवा बस.
हं, हं, हं. हं.
आणि ड्युरेशन असते एक वर्ष.
हं. हां.
एक वर्ष याच्यासाठी की त्यांना असं दाखवायला की खूप अवघड आहे, पण जर त्यांनी एका दिवसात करून दिलं की त्यांची मजा केवढी असणार.
हां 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 हां, I know. हां, तर स्कूलमध्ये जे किती प्रोग्राम्स केले आहेत सो फार?
मी जवळजवळ आत्तापर्यंत आठ स्कूल्सला शिकवलं आहे. सो आठ schools is nearly around six seven thousand students आणि ओव्हरऑल तर पंधरा हजारपेक्षा जास्त लोकांना मी शिकवलं आहे, कारण की मी कॉर्पोरेट्स पण केलेत आणि स्कूल्स, कॉलेजेस आणि पर्सनल वर्कशॉप्स आणि आर्ट फेस्टिवल्समध्ये मी गेलो आहे कालाघोडाला.
बरोबर, हां. हम्म, हम्म, हम्म.
सो कालाघोडालाच जवळजवळ मी नऊ दिवसात नऊशे लोकांना शिकवून टाकलं होतं without even touching the rock, फक्त तोंडाने.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म. तर we'll just like talk little more with children, right? की स्कूल्समध्ये हा प्रोग्राम जो असतो ज्यामध्ये they are understanding focus, patience, creativity कशी ट्रिगर होतं यामध्ये?
हम्म. हम्म. अम, की समजा हा दगड असा आहे आणि दुसरा दगड असा आहे, ठीक आहे, मग ह्याच्यामध्ये काय मजा आहे का?
हम्म.
नाही आहे ना.
हम्म, हम्म.
मग ह्याला कुठल्या अँगलमध्ये ठेवून, हा कुठल्या अँगलमध्ये ठेवला आणि मग तो एक क्रिएटिव्हिटीचा <coughs> फॅक्टर होतो की जे तुम्हाला शक्य नाही आहे, वाटत नाही की असं होऊ शकतं, बट तुम्ही त्याला प्रयत्न करताय आणि फोकस लावताय आणि पेशन्स ठेवताय ते करण्यासाठी.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म.
जर ते लागत नाही आहे तर समजायचं की पेशन्स वाढत आहे, जर लागलंय तर त्याचा फोकस वाढतोय.
हम्म. हम्म, हम्म. ओके. तर शाळा आर they like thinking की याला अजून थोडं मेन स्ट्रीम करावं किंवा वीकली त्या लोकांना एक एंगेजिंग ॲक्टिव्हिटी असावी, are they proposing any such thing?
कारण की मी आता कोलकाताला शिकून आलो दोन शाळेंना आणि मी कधी जवळजवळ जॅनमध्ये शिकवलं होतं वाटतं, हा जॅन ट्वेंटी एथ ऑफ जॅन वगैरे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म.
आणि त्यांची ना आत्ता एक ट्रिप गेली, ठीक आहे, फील्ड ट्रिप.
हम्म. हम्म.
आणि फील्ड ट्रिपमध्ये एका क्लासमध्ये चाळीस पोरं होते ना, चाळीसमधले वीस दगडच लावत होते.
<laughs> हां.
आणि मला तिथून प्रि त्या मॅडमनी फोटो पाठवला, अरे बच्चे लोग ये Rock Balancing ही कर रहे.
हां.
सो थिंक की तिकडं जाऊन पण पोरं त्यांना आठवतं की यार ते सरांनी शिकवलं होतं दगडाला, ते दगडं लावत बसतात.
हां. हां, हां. दगड दिसले की दगड बॅलन्स करायचे.
पण आता कसं आहे की ते थोडंसं अवघड होतं की त्यांना दगडं भेटत नाही, तर मी मोस्टली त्यांना सांगतो की पेव ब्लॉक्स असतात जे फुटपाथ वगैरेचे, ते घ्यायचे आणि लावायचे एका कोपऱ्यावरती बस.
हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
सो मला खूप भारी एक्सपिरियन्स येतो की मुलं अजून पण करत बसतात आणि मला पाठवतात, सर तुम्ही आमच्या क्लासमध्ये आले होते.
हम्म. हम्म, हम्म. <laughs> हां.
यूट्यूबवरती येत असतं की सर तुम्हाला कुठं फॉलो करू शकता, म्हणलं यूट्यूबवरती बघू शकता तुम्ही.
हम्म. हम्म, हम्म. नाही, even if this become something that की आता त्यांनी लर्न केलं आहे आणि नंतर मग त्यांनी रेग्युलरली प्रॅक्टिस केली, कारण समजा आपण नॉर्मली मेडिटेशनचं बघतो, सी here rock balance करताना you are able to become thoughtless for a specific duration because your whole focus is towards those three points and the other three points and balance. तर तो जो अ, क्षण असतो जो अचीव करायला फार कठीण आहे, राईट? लाईक थॉटलेस Space in your mind तो ऑटोमॅटिकली इथे होतोच. You don't have to put efforts, you get into that meditative state automatically. तर जसं मेडिटेशन लोक रेग्युलरली करतात, ठीक आहे, तसं हे मुलांना समजा त्यांनी रेग्युलरली Rock Balancing केलं की वन्स इन अ वीक आहे म्हणा की आठवड्यातनं दोनदा असं वगैरे, तर you think that will be beneficial to them?
I don't think so की we should force the kids to do. You just change the game of it. की don't tell them to do it. अरे ते सरांनी वीट लावायला सांगितलं होतं, ती लावली आहेस का तू अजून? नाही लावली. लाव, सर विचारत होते. So it is not the parent who is do letting him do rock balancing, but it is me की for him parents are okay, रोज बघतोय, पण मला नाही बघत ना ते. पण मी ज्या हाईटला आहे या फिर मी जे करतोय त्यांच्यासाठी ते खूप, म्हणजे लोक विराट कोहलीला बघतात पण पॅरेंट्सला का नाही बघत? He is an inspiration. So पॅरेंट्सनी त्याला कम्पेअर करून सांगितलं पाहिजे की हां ठीक आहे, अरे तो असं करतो, तू पण कर. सो रॉक बॅलन्सिंगमध्ये मला असं वाटतं की you don't force the कर, ह्याच्यामुळे हे भेटणार नाही, जाऊ दे ना, करू दे ना मजा. तुम्हाला काय मोबाईलपासून लांब बसला बस झालं ना, बस झालं.
एकदा I tell you, like इथेच खाली गट्टी चटणीमध्ये I was waiting for a friend. Me friend was like stuck in the traffic kind of thing. मला तो ग्लास दिसला. I remember your one of your video that I have seen. त्या ग्लास जो त्यांचा टेबल आहे ना तो एकदम स्मूथ होता. I couldn't find any place की जिथे मला तो बॅलन्स करायला मिळेल. तरी मी ट्राय करत होती. पहिले तर मी त्या टेबलला बघत बसले की कुठेतरी मला जागा मिळेल, मिळाली. त्यानंतर कुठे ते गॅप असतो ना दोन टेबल कनेक्ट करायचे तिथले तिथे. आणि नंतर मग I was like almost अर्धा तास मी फक्त ग्लास बॅलन्स करण्याचा प्रयत्न केला, झाला नाही माझ्याने. And then the friend join for the meeting, so I couldn't continue that. पण ते एकदा पाहिलं and I can understand now की एकदा if I am following you on Instagram and if I see की ग्लास झाला आहे, पार्लेजीचं बिस्किट झालं आहे किंवा बाईक झाली आहे, तर you also feel की हां मला जर चान्स मिळाला तर मी ते करेल म्हणून. Okay, I get I get the logic की त्यांनी पाहिलं की त्यांना ते इन्स्पिरेशन म्हणून कनेक्ट होतं.
पार्लेजी सर्वात मोठं आहे की पोरं तर आता म्हणजे ग्लास असेल या फिर पेन असणार, टूथपिक आहे, मी टूथपिक केलेत, स्पून केलेत, तर ते करत बसतात. आणि मला खूप भारी वाटतं की यार म्हणजे छोटे छोटे ते मॅच बॉक्स असतात ते कोप कोपऱ्यावरती लावायचा प्रयत्न करतात. भारी आहे म्हटलं, एक एक दोन दोन तास बसून राहतात, करतात काहीतरी. आणि ह्याच्यामध्ये काय आहे की you don't want anyone, तुमच्याबरोबर तुम्हाला कोणच नाही पाहिजे, आवाज येत नाही, काहीच प्रॉब्लेम नाही.
बरोबर, करेक्ट. <laughs>
आपल्या कोपऱ्यात बसून राहा आणि करत बसा.
करत बसा ना.
आणि केल्यानंतर जो एक्सपिरियन्स येतो ना ते तुम्ही कोणाबरोबर शेअर नाही करू शकत. Like it is just with you.
Yeah, it's just you and your experience.
आणि मला असं वाटायचं की आधी लोक मला म्हणायचे हा येडा आहे, काय दगडांबरोबरच असतो. तर माझं एक होतं की मी कलाकार कट्ट्याला दगडं लावायचो फुटपाथवरती, आणि असं दगडं लावत असताना ना लोक इथपर्यंत यायची.
क्या कर रे, क्या है ये? आणि मी उत्तरच नाही द्यायचो. आणि एकदा ना असंच मी दगड लावतोय आणि एक जण बोलला, का भाऊ येडा आहे का?
हे हे जे तुझे स्टुडंट्सला वगैरे, have you tried teaching it to children those with a special needs, A D H D असेल किंवा असं त्यांच्या?
yes, हो, शिकवतो मी.
हम्म, हम्म.
कारण की त्यांना म्हणजे जी लेवल ऑफ हार्डनेस असते ती खूप कमी असते, की मी मोस्टली त्यांना राऊंडेड रॉक्स देतो बॅलन्स करायला, कारण की rounded rocks are easier to balance आणि त्यांना पण क्युरिओसिटी असते करायला, कारण की ते काहीतरी वेगळं दिसतं ना.
हम्म. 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 हम्म, हम्म.
आणि सहज अशी दगडं पण दिली तरी ते हात लावून काहीतरी करायचा प्रयत्न करतात. आणि जेव्हा त्यांना काहीतरी असं वेगळं करून दाखवतात मग त्यांना असंच करायला पाहिजे.
हम्म.
बट मी बघितलं की करतात पोरं.
हम्म, हम्म, हम्म. अच्छा.
आणि खूप तर असतं की जे पोरं नाही का एका जागेवर बसत नाही, नुसतं इकडं तिकडं इकडं तिकडं असं, ते पण बसतात.
हम्म, हम्म, हम्म. या हायपर ॲक्टिव्ह. हम्म.
आणि मला एकदा असं झालं होतं की मा एक पॅरेंट होते, ते म्हणे अरे आमचं मुलगा एकदम हायपर आहे, इकडं तिकडं.
हम्म.
म्हटलं माझ्याकडं तर पंचेचाळीस मिनटं बसलाय तो, भारी म्हणे सर तुम्ही असं.
हम्म. करेक्ट. तर अ, ब- म्हणजे going back to the नेचरवाला, कारण you know I have seen the videos and I should not be asking, but when you are going to the place जिथे कुणीच नाही आहे, right, these are very remote places आणि these are not the tourist places, right, like जिथे तू जातोस त्या नॉर्मली हे नाही आहे, तर असं भीती नाही वाटत की स्पिरिट्स वगैरे, if you are like so meditating and you know you are able to understand the molecular level of connection with the rock and everything, don't you feel the presence की काही असतात असं भूत वगैरे?
हां.
<laughs>
मला like you don't have that scope only, की असं सेंट्रल झालं आहे की हेच this.
हम्म.
So like you are so focus that you don't remember anything.
हम्म.
म्हणजे मला तर असं वाटतं की मी जर दगडं लावत असेल आणि शेजारी तुम्ही डेड बॉडी जरी टाकली ना तरी मला नाही कळणार.
हम्म.